प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सहा जूनच्या भागामध्ये फायनली स्वाती कार्तिकच्या तावडीतून सुटून पोलीस स्टेशनला येऊन सगळी खरी साक्ष देणार आहे आणि कार्तिकची रवानगी आता थेट पोलीस स्टेशनला झालेली आहे. सहा जूनच्या भागामध्ये मिहीर पोलीस स्टेशनला येतो. पोलीस स्टेशनला आल्यावरती तो सांगतो, मला ना माझा गुन्हा कबूल करायचा आहे. पोलीस म्हणतात, कसला गुन्हा? यावरती मिहीर सांगतो, सागर कोळी यांच्या घरी जी बॅग सापडली ना ती बॅग माझीच होती, मीच त्यांच्या घरी ती बॅग ठेवली होती, सगळा स्मगलिंगचा धंदा मीच करतो. पोलीस म्हणतात, कोण रे तू? यावरती मिहीर सांगतो, मी मिहीर भोईर, मी त्यांच्याच घरी राहतो आणि मी त्यांच्याच घरी ही बॅग ठेवली होती, त्यामुळे खरा गुन्हेगार तो नाहीये, मी आहे. एवढं तुमच्यासाठी पुरेसं नाहीये का? पोलीस म्हणतात, पण हा गुन्हा तू का आत्ता कबूल करतोयस? यावरती मिहीर म्हणतो, कारण माझ्यामुळे त्यांना झालेला त्रास हा मला आता सहन होत नाहीये, मला पश्चाताप झालाय. तुम्हाला सांगतोय ना मी की हे सगळं मी केलंय, त्यांना बाहेर काढा आणि आत्ताच्या आत्ता मला आतमध्ये टाका. असं म्हणत मिहीर आपला गुन्हा कबूल करतो आणि तो आता सागरला वाचवतो. तोपर्यंत पोलीस हवालदाराला बोलवतात आणि जा याला आत टाक आणि त्या सागर कोळीला बाहेर काढ असं सांगत मिहीरला जेलमध्ये रवानगी करतात. मग कॉन्स्टेबल मिहीरचा हात धरतो आणि त्याला जेलमध्ये टाकतो. सागरला म्हणतो, चला खरा गुन्हेगार सापडलेला आहे, तुमची सुटका झाली. आता खरा गुन्हेगार सापडल्यामुळे म्हणल्यावरती सागर विचार करतो, कोण आहे खरा गुन्हेगार? आणि सागर बाहेर येऊन पाहतो तर मिहीर, आणि तो मिहीरवरती खूप चिडतो. मिहीर, वेड लागले का तुला? काय आहे हे सगळं? तू का खोटा आरोप स्वतःवरती घेतोयस? ओ इन्स्पेक्टर साहेब, नाही नाही, हा खूप खोटं बोलतोय, म्हणजे हे सगळं त्यांनी काहीही केलेलं नाहीये. मिहीर म्हणतो, मी स्वतः कबूल केला ना गुन्हा, मीच हे सगळं केलेलं आहे. सागर म्हणतो, अहो ऐक, हा फक्त मला वाचवण्यासाठी हे सगळं करतोय, याचं काही ऐकू नका बरं, याला आतमध्ये टाकू नका, हा मला वाचवायला हे करतोय. मिहीर, तुझं डोकं फिरलंय का? तू आत्ताच्या आत्ता घरी जा बरं, असं म्हणत सागर मिहीरला ओरडत असतो. मिहीर म्हणतो, दादूस मी तुझं काहीही ऐकणार नाहीये, मला ताबडतोब जायला हवे जेलमध्ये. यावरती सागर त्याला ओरडायला लागतो. इन्स्पेक्टर म्हणतात, तुमचा हा मेलोड्रामा बंद करा, आणि पटकन मिहीरला जेलमध्ये टाकून जेलचं दार बंद करतात. सागर त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतो, अहो हा वेडा मुलगा आहे, तो काहीतरी करतोय. पण इन्स्पेक्टर पण काही ऐकायला तयार नसतात, मिहीर पण काही ऐकायला तयार नसतो. मिहीर म्हणतो, दादूस हे बघ, आत्ताच्या घडीला तू बाहेर राहणं महत्वाचं आहे. यावरती सागर म्हणतो, अरे तुझं पुढचं पुरं आयुष्य पडलंय, तू वेड्यासारखं का करतोयस? पण ठीक आहे, हाच तुझा निर्णय असेल ना तर मी पण तुला वचन देतो की या जेलमधून मी तुला लगेचच बाहेर काढणार, असं म्हणत सागर आता घरी यायला निघतो. इकडे आता मुक्ता विचार करत असते, स्वातीताईंच्या बद्दल घरी कसं काय सांगू, म्हणजे आत्ता आधीच इकडे सगळ्यांना टेन्शन आहे सागरचं आणि त्यातच स्वातीताईंचं समजलं तर या कार्तिकने काय केलं असेल स्वातीताईंसोबत, म्हणजे स्वातीताईंना काही त्रास तर दिला नसेल ना. आणि मुक्ता घरी येते आणि इकडे इंद्रा उदास असते. मुक्ता विचार करते, आत्ता मी स्वातीताईंच्या बद्दल काहीच बोलत नाही. तोपर्यंत मात्र बापू इंद्राला समजवत असतात, हे बघ सागर हा कोळ्याचा पोरगा आहे, सगळ्या संकटांना तोंड देऊन तो पुन्हा घरी येईल. तू कोणत्याही प्रकारची काळजी करू नकोस इंद्रा. अगं संकटांशी खेळणं ही कोळ्यांच्या पोरांची लक्षणं आहेत, त्यामुळे तू कशाला काळजी करते? इंद्रा म्हणते, हो माझा सागऱ्या वाघ आहे वाघ, या सगळ्या संकटातून पार करून तो नक्की येईल. पण ही स्वाती कुठे गेली? असं म्हणत इंद्रा स्वातीला आवाज द्यायला लागते. तोपर्यंत मुक्ता तिकडे येते आणि ते हे स्वातीताई ना खालीच आहेत असं म्हणत विषय मुद्दाम बदलते. स्वातीबद्दल काहीही अजून घरात कळायला नको म्हणून ती हे सगळं करत असते. त्यावरती इंद्रा म्हणते, अगं पण स्वाती तर इथंच होती ना. आणि तितक्यात आता पोलीस स्टेशनमधून फोन येतो. पोलीस स्टेशनमधून फोन आल्यावरती मुक्ताला कळतं की सागरची सुखरूप सुटका झालेली आहे आणि सागर घरी यायला निघालेला आहे. मग लगेचच ती इंद्राला म्हणते, सागरची सुटका झाली आणि सागर घरी यायला निघाले. इंद्रा आता देवाचे आभार मानते, माझ्या एकविरा आईने सागरला या सगळ्या प्रकरणातून सोडवलंय असं म्हणत ती देवाचे आभार मानते. तोपर्यंत इकडे आता सावनीला पण समजतं की सागरची सुटका झाली आणि सावनीच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि ती विचार करते, काय सागर सुटला, हे कसं शक्य आहे? आणि ती आता हर्षला सांगते, अरे हर्ष खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, सागर सुटलाय. हर्ष म्हणतो, हे कसं शक्य आहे? यावरती आता मात्र सावनी सांगते, हो मला पोलीस स्टेशनमधून फोन आला होता. कसं काय फासे फिरले, सागरला सोडलं तरी कसं, इतक्या मोठ्या आरोपामध्ये आपण त्याला अडकवलं होतं ना, असं म्हणत सावनी आणि हर्ष दोघंही आता पॅनिक होतात. तोपर्यंत कोळ्यांच्या घरामध्ये आनंदाची लाटच आलेली असते. सगळे कोळी आनंदामध्ये आता मात्र रांगोळी काढतात, सागरच्या स्वागताची तयारी करतात, आरतीचं ताट तयार केलं जातं. तितक्यात बापू येतात आणि हे बघ पोरी, आज न सागर आल्यावरती त्याचं औक्षण तू कर. यावरती मग मात्र इंद्रा म्हणते, काय ती का औक्षण करेन, मी औक्षण करणार आहे. बापू म्हणतात, असू दे की, ती पण त्याची बायकोच आहे ना. यावरती आता मात्र इंद्रा म्हणते, पण मी त्याची जन्मदात्री आहे, मी त्याचं औक्षण करणार. मग मात्र आता इकडे मुक्ता म्हणते, बापू बरोबर आहे आईंचं, त्यांनाच करू दे ना औक्षण. यावरती बापू म्हणतात, बघितलंस किती समजूतदार आहे माझी सून ते, म्हणजे तू तिला सतत नावं ठेवत असते, सतत तिला बोलत असतेस, तरी सुद्धा बघितलंस ना आजकालच्या सुना ड्रायव्हिंग सीटवरती फ्रंट सीटला सासूला बसू देत नाही, ही तुला औक्षण करायला सांगते. पण इंद्राला काही त्याचं पडलेलं नसतं, तिचा आपला अधिकारच आहे असं म्हणत ती आता सागरचं औक्षण करण्यासाठी बाहेर येते. सागर आता घरी आलेला असतो. सगळेजण खूप खुश असतात आणि सागरला आतमध्ये welcome करत असतात. पण या सगळ्यामध्ये मुक्ताला समजत असतं की सागरचं लक्ष ठिकाणावरती नाहीये, म्हणजे ते जरी सुटून आलेले असले तरी सुद्धा तरी सुद्धा सागरच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळं चाललंय. मग मुक्ता सुद्धा औक्षण करते, सई सुद्धा आपल्या बाप्पाला welcome करते आणि सागर घरात येतो. सागर घरात आल्यावरती बापू म्हणतात, वा सागर, शेवटी सत्याची जीत झालीच ना, तू आलासच ना परत. या सगळ्यामध्ये सागर म्हणतो, बापू पण मला सोडवण्यासाठी ज्यांनी कुणी हे केलंय ना तो आहे मिहीर. मिहीरने पोलीस स्टेशनला येऊन माझा आरोप सगळा स्वतःवरती घेतला.
माझा आरोप स्वतःवरती घेऊन त्याने ना पोलीस स्टेशनमध्ये तो अडकून पडलाय. बापू तुम्हाला माहिती आहे का त्याने आपल्या आयुष्याची वाट लावून घेतले ते, म्हणजे माझ्यावरचा आरोप स्वतःवरती घेऊन आता ह्याला हे सगळं करायची काय गरज होती आणि त्यामुळेच मी फक्त बाहेर आहे असं म्हणत सागर घडलेला प्रकार सांगतो. बापू म्हणतात काय मिहीरने असं का केलं? सागर म्हणतो फक्त आणि फक्त मला बाहेर यायला. यावरती आता मात्र इकडे मुक्ता म्हणते सागर तुम्ही काळजी करू नका, आपण मिहीरला काहीही करून बाहेर काढूया. या सगळ्या प्रकारामध्ये मिहीरने तुम्हाला सोडवायला हे केलंय ना, मी सुद्धा मिहीरला मी सुद्धा मिहीरला या सगळ्यातून बाहेर काढेन. सागर म्हणतो कसं काढणार बाहेर? मुक्ता म्हणते थांबा काहीतरी आपण सोल्युशन काढूया असं म्हणत मुक्ता आता सागरला आधार देते. मग मात्र सागर चिडतो आणि आता वकिलांना फोन करतो आणि तो म्हणतो त्या मिहीरने मूर्खपणा केलाय, मिहीरने मूर्खपणा करून तो जेलमध्ये अडकलाय, काहीही करा आणि ताबडतोब त्याला बाहेर काढा. यावरती आता वकील म्हणतात ठीक आहे मी बघतो काय करायचं ते, आपण ना या सगळ्यामध्ये सगळी केस स्टडी करूया आणि मग जामीन मिळवण्यासाठी काय होतंय ते बघूया. सागर म्हणतो जामीन नाही, जामीन नाही, त्याला ना या सगळ्यामध्ये तुम्ही सही सलामत सोडवा. वकील म्हणतात हो तुम्ही पॅनिक होऊ नका, आपण काहीतरी प्रयत्न करूया, मी बघतो काय करता येईल ते. तितक्यात तिथे मुक्ता येते आणि सागरला शांत करते. हे बघा सागर शांत व्हा, तुम्ही शांत असलात तरच तुम्ही नॉर्मली विचार करू शकता आणि तुम्ही त्याला बाहेर काढू शकता. अशा पद्धतीने तुम्ही पॅनिक झालात तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. यावरती सागर म्हणतो काय करू, म्हणजे माझ्या भावापेक्षा जास्त त्याने माझ्यावरती विश्वास दाखवलाय आणि सावनीचा भाऊ असून त्याने मला सोडवलंय, म्हणजे बहीण अडकवते आणि भाऊ सोडवते. खरं तर मी खूप नशीबवान आहे, असा मित्र असा भाऊ मला मिळालाय, पण त्याच मित्राला त्याच भावाला जेलमध्ये पाहताना मला खूप त्रास होतोय. मुक्ता मुक्ता म्हणते तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल, आपण ना त्याला बाहेर काढूया. सागर म्हणतो कसं कसं बाहेर काढणार, त्याने स्वतःहून गुन्हा कबूल केलाय, आपण त्याला कसं बाहेर काढू शकतो? या सगळ्या प्रकारामध्ये मला नाही वाटत की आपण त्याला बाहेर काढू शकू. मुक्ता म्हणते हे बघा तुम्ही शांत व्हा बरं, काहीतरी विचार करूया आपण असं म्हणत मुक्ता जरी सागरला शांत करत असली तरी तरी या सगळ्या प्रकारामध्ये मिहीरला वाचवण्यासाठी मुक्ताला काहीही पर्याय दिसत नसतो. पर्याय एकच असतो की जर आपल्या भावावरती दया येऊन इकडे सावनीने काही केलं तर, म्हणून ती सावनीकडे जाते आणि म्हणते काय चाललंय तुमचं, सारखं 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 सागरच्या मागे लागण्याचं तुमचं काम तरी काय? म्हणजे सागरच्या आयुष्यातून तुम्ही एकदा बाहेर पडलेले आहात ना, मग सागरच्या आयुष्यामध्ये पुन्हा ढवळाढवळ का करताय? त्याला घटस्फोट दिलाय, त्याला त्याचं आयुष्य जगू दे, तुमच्या आवडीच्या माणसासोबत तुम्ही आयुष्य जगताय ना, मग तरी सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये सागरला बर्बाद करणं हा एकच मोटिव्ह का आहे? आणि तुम्हाला माहित नसेल तर सांगते की सागर ऑलरेडी बाहेर आलेले आहेत.
सागर ऑलरेडी बाहेर आलेले आहेत आणि तुम्हाला माहिती आहे सागरला बाहेर काढण्यासाठी कुणीतरी एका माणसाने सॅक्रिफाईस केले आणि तो माणूस कोण आहे जाणून घ्यायचा आहे का? तो माणूस म्हणजे आमचा आमचा मिहीर आहे. बायोलॉजिकली जरी तो तुझा भाऊ असला ना तरी सुद्धा तरी सुद्धा तो आमचा मिहीर आहे आणि त्या मिहीरने सागरला स्वतःवरती आरोप घेऊन सोडवले आणि आम्ही सुद्धा मिहीरला वाऱ्यावर नाही सोडणार. आमच्या मिहीरला आम्ही सुद्धा या सगळ्या प्रकरणातून सही सलामत बाहेर काढणार आणि तू बघतच बसशील. म्हणजे नात्यांचा जेवढा आदर सागरने केलाय ना तीच ना ती त्याला परत मिळत आहेत असं म्हणत मग मात्र मुक्ता त्याला चांगलीच सावनीला धडा शिकवते. या सगळ्या प्रकारामध्ये आम्ही तुला हरवणार आणि आमच्या मिहीरला बाहेर काढणार, तरच नाव सांगेन मी आता मुक्ता असं म्हणत मुक्ता आता सावनीला जबरदस्त आता मात्र एकदम टक्कर देते. हर्ष म्हणतो काय चाललंय तुमचं, म्हणजे आमच्या इथे येऊन तिलाच बडबडतेस? मुक्ता म्हणते हो, कारण कारण तुम्हाला ना सागरला बर्बाद करण्याशिवाय दुसरं काही दिसत नाही आणि मी सागरला या सगळ्यातून बाहेर काढणार आणि मिहीरला पण बाहेर काढणार, कारण नात्यांचं महत्त्व तुझ्यापेक्षा जास्त आम्हाला कळतं. आता यावरती इकडे सावनी हादरते. सावनी विचार करते काय मिहीर? आता किती काही झालं तरी सावनीला मिहीरबद्दल एक आपुलकी प्रेम माया वाटतच असते आणि त्यामुळे ती म्हणते हर्ष मिहीरने हे असं का केलं असेल? यावर हर्ष तिला म्हणत असतो काही नाही, त्याला भिकेचे डोहाळे लागलेले आहेत म्हणून त्याने हे सगळं केले. यावरती सावनी म्हणते नाही हर्ष, काहीही करून आपल्याला मिहीरला वाचवायलाच पाहिजे ना असं म्हणत सावनी आता हर्षशी बोलत असते. तोपर्यंत सागर वकिलांना कॉल करतो. वकिलांना कॉल करून तो काहीही करून तुम्ही मिहीरला सोडवा असं सांगतो. वकील म्हणतात हे बघा तुम्ही एक काम करा, ताबडतोब खाली या, आपल्याला पोलीस स्टेशनला जायला पाहिजे, मग पुढे काय करायचं ते आपण ठरवूया. यावरती सागर म्हणतो ठीक आहे मी खालीच येतोय, तुम्ही तिकडेच थांबा असं म्हणत सागर आता खाली जायला निघतो. तोपर्यंत इकडे आता सावनी म्हणत असते हे बघ आपल्याला हर्ष काहीही करून मिहीरला वाचवायला पाहिजे, पण या गोष्टीसाठी हर्ष तयार नसतो. हर्ष म्हणतो हा ट्रॅप आपण कोणासाठी रचला होता? ते सावनी म्हणते तेच तर मी तुला सांगते, जर का हा ट्रॅप आपण सागरसाठी रचला होता तर त्याच्यामध्ये सागर अडकलाच नाहीये, सागर बाहेर आलाय आणि अडकलाय कोण तर माझा भाऊ मिहीर. यावरती तिला आता लगेचच हर्ष म्हणतो पण हा कोणामुळे अडकलाय? स्वतःच्याच मूर्खपणामुळे ना, मग आपण का त्याला सोडवायचं? सावनी म्हणते किती काही झालं तरी तो माझा भाऊ आहे, मला त्याला या प्रकरणातून बाहेर काढायलाच पाहिजे असं म्हणत सावनी हट्टाला पेटते. त्यावरती आता मात्र हर्ष म्हणतो हे बघ मला नाही हे चालणार, तू जर इमोशनली असं झालीस ना तर या इमोशनचा फायदा घेऊन ते लोक आपल्याच विरुद्ध कारस्थानं करून आपल्यालाच अडकवतील सगळ्या प्रकारामध्ये, तुझं भावावरचं प्रेम आपल्याला महागात पडेल, असं म्हणत हर्ष सावनीला समजवत असतो. इकडे तोपर्यंत मुक्ताला सागरचा कॉल येतो. सागरचा कॉल आल्यावरती तो सांगतो की मी ना वकिलांकडे चाललोय, म्हणजे वकिलांनी मला भेटायला बोलवले, बघू मिहीरला सोडवण्यासाठी जे काही करता येईल ते करूया. मुक्ता म्हणते थांबा सागर, मी सुद्धा येते, मी वरती येते, मग आपण दोघं जण निघूया. यावरती सागर म्हणतो थांबा, तुम्ही वरती येऊ नका, मीच खाली येतोय, तुम्ही जिथे आहात ना तिथेच थांबा, मी तिकडे येतो आणि तुम्हाला भेटतो. मुक्ता म्हणते ठीक आहे, मी खालीच थांबते. असं म्हटल्यावरती मुक्ता खाली थांबते आणि इकडून सागर खाली जायला निघतो. आता इकडे तोपर्यंत हर्ष आणि सावनी यांचे वादावाद चालू असतात. मिहीरला सोडवायचं की मिहीरला नाही सोडवायचं. सावनी आपल्या भावाला सोडवण्यासाठी आतुर झालेली असते, पण हर्ष मात्र तिला हे करू देत नसतो. सावनी म्हणते हे बघ, काहीही झालं ना तरी रक्ताचं नातं आहे माझं, तो मूर्खपणाने जरी वागला असला तरी मला तरी मला त्याला सोडवायलाच पाहिजे म्हणजे पाहिजे, आणि मी त्याला या प्रकरणातून सोडवणार म्हणजे सोडवणार, कारण कारण मला सागरला अडकवायचं आहे, मिहीरला नाही. हर्ष म्हणतो जर का या सगळ्या प्रकारामध्ये काही मूर्खपणा केलास किंवा या सगळ्या प्रकारामध्ये जर का तू तू मला अडकवलंस ना तर गाठ माझ्याशी आहे. यावरती सावनी सांगते बघ, तुला जे हवं होतं ते मिळालं, पाचशे करोडची डील मिळाली, सागरची बदनामी हवी होती ते मिळाली, मुक्ताचं लायसन रद्द हवं होतं ते मिळालं, ते सगळे आपल्या पायाशी आलेत आणि त्यांची ऑफिशियली बदनामी झाली, आपला प्लॅन यशस्वी झालाय, पण आता आता मिहीरला सोडवणं हेच माझं काम आहे. लगेचच आता मात्र सावनी कॉल करते. सावनी कॉल करते आणि सगळी सूत्र फिरवणार असते, पण इकडे खऱ्या अर्थाने सूत्र फिरवली जातात ती म्हणजे मुक्ता आणि सागरकडून. ज्या कार्तिकने आपल्याच बायकोला किडनॅप करून तिच्यावरती अत्याचार करत ठेवलेलं असतं त्या स्वातीला सागर आणि मुक्ता सोडवतात. सागर आणि मुक्तांनी स्वातीला सोडवल्यावरती स्वातीला घेऊन ते पोलीस स्टेशनला येतात. पोलीस स्टेशनला आल्यावरती स्वाती आता सगळं खरं सांगते. स्वाती सांगते मला ना त्याने बॅग दिली होती आणि ती बॅग मुद्दाम आमच्या स्टोर रूममध्ये ठेवण्यासाठी दिली होती आणि मला भाई माफ कर, त्याने तुला अडकवण्यासाठी हा सगळा प्लॅन केला होता, असं म्हणत सगळा घडलेला प्रकार स्वाती आता सागरला सांगते. फक्त सागरलाच नाही तर हा प्रकार सगळा आता पोलीस स्टेशनमध्ये येतो. म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये हे कन्फर्म होतं की मिहीरने नाही ती बॅग ठेवली तर ती बॅग होती ही म्हणजे इकडे फक्त आणि फक्त कार्तिकची. मग कार्तिकला पोलीस स्टेशनला आणलं जातं. कार्तिकला पोलीस स्टेशनला आणल्यावरती तो ततपप करायला लागतो आणि मला त्या बॅगबद्दल काही माहीत नाहीये. यावरती स्वाती कॉन्फिडेंटली सांगते हो, याच माणसाने मला बॅग दिली होती आणि तीच बॅग मी इथे ठेवली होती. यावरती आता मात्र लगेचच कार्तिकला अटक होते. कार्तिकला अटक झाल्यावरती इकडे आता स्वाती आणि मुक्ता त्याच्याकडे रागारागात पाहतात. स्वाती सांगते तुझ्यासारखा नराधमाला मी नवरा म्हणून स्वीकारलं हीच माझी चुकी झाली. स्वातीच्या समोर फायनली आता कार्तिकचं खरं रूप आलेलं असतं.
तोपर्यंत इकडे मिहीरची सुटका होते. मिहीरची सुटका झाल्यावरती सागर त्याला कडकडून मिठी मारतो आणि तोपर्यंत इकडे आता सावनी जे मिहीरला सोडवायला निघाली असते तिला आता हर्ष सांगतो, बघितलंच, हे सगळं तुझ्या मूर्खपणामुळे झालंय. भावाच्या प्रेमापोटी असं केले केलेला प्लॅन पूर्णपणे विस्कटून टाकलायस. मूर्ख आहेस तू, मूर्ख सावनी, असं म्हणत तो सावनीवरती चिडलेला असतो. इकडे मात्र मुक्ता आता घरी येते. मुक्ता घरी येते आणि सागरबद्दल ती आपलं प्रेम व्यक्त करत असते. तिथे कुशन घेते आणि विचार करते, सागरला घरच्यांची किती काळजी आहे, घरच्यांसाठी किती काही ते करतात, पण ह्या काळजीसोबत त्यांचं असं म्हणत असताना सागर तिकडे येतो आणि काय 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 बोलताय तुम्ही, चक्क मुक्ता लाजते. आता सागरचं मुक्तावरील प्रेम, मुक्ताचं सागरवरील प्रेम एकमेकांच्या समोर तर आले. संसार गाडी पुढे कशी सुरळीत चालू राहणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.